आज आपलं पाणी पार तिकडं माळशिरस पर्यंत जातंय, तिकडं इंदापूर पर्यंत जातंय, सगळ्या भागामध्ये माझ्या पुणे जिल्ह्यात जातं, माझ्या सोलापूर जिल्ह्यात जातं, माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये जातं. परंतु इथल्या लोकांना काय? गुंजवणीच्या बद्दल मी परवा सासवडच्या सभेमध्ये विजयराव शिवतारेंनी घेतलेली होती, त्यामध्ये मी माझी भूमिका मांडली मुख्यमंत्र्यांच्या देखत. आम्ही बंद पाईपलाईनचं काम करायला तयार आहे. भोरकरांनो, वेल्हाकरांनो, मी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं सांगतो, मी पुन्हा पाच तारखेला सकाळी एक भोर शहरामध्ये सभा घेणार आहे आणि त्याच्यानंतर वेल्ह्याला सभा घेणार आहे. साधारण दहा अकरा वाजता मी येणार आहे या सभेला. मी सांगतो तुम्हाला, आणि आज अजित पवार शब्दाचा पक्का आहे. मी असा तसा राजकारण करणारा माणूस नाही. एक तर शब्द देताना दादा विचार करेन आणि एकदा शब्द दिल्यानंतर कुणाच्या बापाचा ऐकणार नाही. ही माझी कामाची पद्धत आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे, ही एक चांगली संधी आलेली आहे. देश नरेंद्र मोदींच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसवण्याचं देशातल्या बहुसंख्य जनतेने ठरवलेलं आहे. त्यांच्या विचाराचा खासदार गेला तर केंद्राचा पैसा आपल्याला येईल, तर आपल्याला इरिगेशनला कमी पडणारा पैसा आम्ही एकनाथराव देवेंद्रजी आणू.
दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या गोटाला हाय ती भारी.